बीडमध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर ST आरक्षणाच्या मागणीसाठी आज दुपारी विराट मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरू झालेला मोर्चा माळीवेस, सुभाष रोड, अण्णाभाऊ साठे चौक, बसस्टँड समोरून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाला होता. एकच मिशन, ST आरक्षण अशा घोषणांचे फलक हाती घेतलेल्या समाजबांधवांनी ST आरक्षणाची आग्रही मागणी सरकार आणि प्रशासनासमोर मांडली. या मोर्चाला जिल्हाभरातून बंजारा समाज बांधव प्रचंड मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
सेवालाल महाराज की!
ए, तुम्ही खाली बसा.
सेवालाल महाराज की! मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गॅझेटियर 1920 नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला आहे. या मोर्चेत अनेक मान्यवर आलेत. त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही. आप आपलं गोर समाज बांधव एकजुटी जम गये छ। येरो मन घणो मोठो आनंद छ। तमारे एकजुटीनो मारो नमस्कार छ। जय सेवालाल। मराठवाडा हैदराबाद निजामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित नसेल, तरुण आमच्या बांधवांना माहित नसेल, देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. ते 17 सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो.
हो, बोलतायत ते आता.
कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता. या मराठवाड्यावर सर्व कायदे निजामकालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर, मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळातल्या. पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन. कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खास कर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं. माननीय मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आभार मानन छाती ठोकून, कारण ते आत्ता झालंय. पण हे करत असताना जर हैदराबाद गॅजेट मध्ये इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल. भले अभ्यास वर्ग बसवा, समिती निर्माण करा, समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल, हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो.